तर पदाचं आमिष दाखवून महिलांना नाचवलं. भाजप जिल्हाध्यक्षांवर तृप्ती देसाई यांनी खळबळजनक आरोप केले आहेत. जिल्हाध्यक्ष नितीन दिनकरांनी मात्र हे आरोप फेटाळले आहेत.
भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे. त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पदं देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल, ढाब्यावर बोलवणं, दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं, पार्ट्या करणं, अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चालले आहेत. अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे.
सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, सर्व थोडतांड आहेत. तो जो ते म्हणतायत की जिल्हाध्यक्ष बोलवतात, त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ 16 मे 2024चा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंट इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी पोस्ट केलेला आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा त्या ठिकाणी वाढदिवस होता आणि ते जे सांगतायत की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ते महिलांना बोलवतात, ढाब्यावर बोलवतात, हे करतात, तो जो व्हिडिओ आहे तो 14 महिन्यापूर्वीचा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंटला आहे ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आणि ते जे बोलतात त्याचा काही संदर्भ लागत नाही.